श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा फेब्रुवारीच्या मध्यावधीस खडकवासला धरण प्रकल्पातील एकंदर पाणीसाठा सुमारे 3 TMCनं कमी असल्यानं सध्या पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागासाठी सुरू असलेलं पाण्याचं हिवाळी आवर्तन थांबवण्यात आलं आहे. गेल्या वर्षी या प्रकल्पात 20 TMCहून अधिक पाणीसाठा होता. यंदा तो 17.5 TMCपर्यंत घटला आहे. या धरण प्रकल्पाच्या एकंदर क्षमतेच्या सुमारे 60% पाणीसाठा असून आगामी जुलैपर्यंत हे पाणी पुरवण्याच्या दृष्टीनं जलसंपदा विभागाला नियोजन करावं लागणार आहे. पुणे महापालिका हद्दीलगतच्या माण, वाघोली, बावधन, सूस आणि हिंजेवाडी परिसरातील बांधकाम प्रकल्पांसाठी प्रवर्तकांनी पाण्याची स्वतंत्र व्यवस्था न केल्यास या प्रकल्पांना मान्यता देण्याबद्दल फेरविचार केला जाईल असा इशारा पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाकडून देण्यात आला आहे. प्राधिकरणाचे आयुक्त राहुल महिवाल यांनी या परिसरातील बांधकामांच्या 30 प्रस्तावांची छाननी सुरू असल्याचं सांगितलं. पुणे शहरातील नदीपात्रावर घोंगावणारं डासांचं वादळ केवळ जलपर्णी काढून नाहीसं होणार नाही, तर त्यासाठी नदीत मिसळणाऱ्या सांडपाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याची आवश्यकता असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. नदीपात्रात ठिकठिकाणी प्रक्रिया न केलेलं सांडपाणी मिसळत असून त्यामुळं संपूर्ण नदी प्रदूषित झाली आहे. अशावेळी या सांडपाण्याचा स्रोत बंद करणं आवश्यक असून डासांच्या उत्पत्तीच्या मुळापर्यंत न पोचल्यास वरवर केलेल्या कोणत्याही उपाययोजना लागू पडणार नाहीत असं तज्ज्ञांनी स्पष्ट केलं आहे. पुण्याजवळील तळेगाव इथल्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या केंद्रावर आयोजित 12व्या रोजगार मेळाव्यात 191 जणांना सरकारी नोकरीची नियुक्तीपत्र केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. या उमेदवारांना सीमा सुरक्षा दल, सीमा रस्ते संघटना, केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, केंद्रीय वस्तू आणि सेवा कर, भविष्य निर्वाह निधी, रेल्वे, आदिवासी विकास विभाग आणि भारतीय अन्न महामंडळ अशा सरकारी विभागांमधून काम करण्याची संधी मिळाली आहे. पुण्याजवळील चाकण औद्योगिक विभागात गेल्या काही काळापासून अपुऱ्या असलेल्या पायाभूत सुविधांबद्दल स्थानिक उद्योजकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. चाकण परिसरात प्रामुख्यानं वाहन निर्मिती क्षेत्रातील अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मोठ्या उद्योग समूहांचे प्रकल्प आहेत. जोडीला वाहनांसाठी लागणाऱ्या सुट्या भागांच्या निर्मितीचे अन्य लहान उद्योग देखील विकसित झाले आहेत. मात्र गेल्या काही काळापासून चांगल्या रस्त्यासह अनेक पायाभूत सुविधांचा अभाव या औद्योगिक वसाहतीत जाणवत आहे. त्याचा विपरीत परिणाम मोठ्या उद्योग समूहांच्या कच्च्या मालाच्या पुरवठ्यावर होत आहे. सर्वसामान्य वीज ग्राहकांबरोबरच आता महावितरणकडून थकबाकीदार शासकीय कार्यालयांवर देखील कारवाई करण्यात येत आहे. पश्चिम महाराष्ट्रात शासकीय कार्यालयांकडून महावितरणची सुमारे 21 कोटी रुपयांची थकबाकी असून वारंवार आवाहन करून देखील ती भरली जात नसल्याचं उघड झालं आहे.
आपल्या देशाची समाजाची वीण एका समान संस्कृतीनं बांधली गेली आहे. चुकीच्या गोष्टींवर बोट ठेवतानाच राष्ट्राची समाजाची वीण अधिक घट्ट होईल असं वार्तांकन करण्याची गरज माध्यमांनी लक्षात घ्यावी आणि तसं वार्तांकन करावं असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाह डॉक्टर मनमोहन वैद्य यांनी पुण्यात व्यक्त केलं. गीता धर्म मंडळ, विश्वसंवाद केंद्र आणि एकता मासिक फाउंडेशनद्वारे श्रीमद भगवद्गीता आणि पत्रकारिता या विषयावर आयोजित परिसंवादात डॉक्टर वैद्य बोलत होते. पुणे जिल्ह्यातील गवताळ प्रदेशात आढळणाऱ्या लांडग्यासारख्या दुर्मिळ प्राण्यांचं दैनंदिन जीवनमान समजून घेण्यासाठी वन विभागाकडून कॅमेरे बसवले जाणार आहेत. जिल्ह्याच्या गवताळ भागात तरस आणि लांडगे यासारखे प्राणी पूर्वी मोठ्या संख्येनं आढळून येत होते. मात्र त्यांची संख्या आता कमी होत चालली असून त्यांना नामशेष होण्यापासून वाचवण्यासाठी वन विभागाकडून विविध उपाय केले जात आहेत. पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं ताम्हिणी अभयारण्य आता अधिकृतपणे राखीव वनक्षेत्र म्हणून जाहीर झाल्यानंतर इथे भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी वन विभागाची स्वतंत्र नियमावली लागू झाली असून त्याचा पर्यावरण संवर्धनावर देखील चांगला परिणाम होत असल्याचं दिसून आलं आहे. कचरा व्यवस्थापन त्याचबरोबर परिसराची माहिती देण्याच्या व्यवसायातून स्थानिक नागरिकांना देखील उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध झाला आहे. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.